म्हणतो आज सांगायला गेलो तर लोकांनी शेतीवाडी सगळी सोडून टाकलेली आहे, सगळं रान वाढलेलं आहे, कवला बिवला काही तोडत नाही, सगळं फुकटचं रेशन गावचं तेवढं खाईत राहतात. आज गावात म्हणतो नवीन जवान पोरा ती काम धंदा काही करीत नाही, सगळं वाटोळं झाले. हा मोबाईल म्हणतो आल्यापासून सगळी पोरा फुकट गेली, बरोबर की नाही? मग तेच आज बांधावर वांदर कमी पण हा मोबाईलवाला माप दिसतात. तात्या म्हणाला ह्या पोरांसाठी आपण काहीतरी करायला हवं, बरोबर की नाही तात्या?
येस.
ह्या पोरांना म्हणतो गावात काहीतरी रोजगार आणायला हवा, गावात काहीतरी उद्योग धंदा आणायला हवा.
वा. वा तात्या.
मग सोशल वर्कर माणूस आहे, त्याला किती त्याला सांगितलं सोशल तेवढं वर कर, पण ऐकत
येस. हो सेक्रेटरी, सोशल वर्क असा शब्द आहे, वर्कर असा नाही.
मला कल्लाय का मी लावून घेतलाय, तुला कल्लाय का तू लावून घे. तर तात्या म्हणाला या सगळ्या पोरांसाठी आपण काहीतरी करायला हवं. म्हणून तात्याने काय केलं, आल्या पावली परत मुंबईला गेला आणि दादरच्या पुलाजवळ गेला. कंपनी बंद पडली तेव्हा थोडं पैसे गावलं होतं, तिथले पैसे घेतला आणि दादरच्या पुलाखालून बॅटऱ्या घेऊन आला.
Battery torch.
मी काय सांगितलं?
बॅटरी.
मग गप ना. तर बॅटऱ्या घेऊन आला आणि गावातल्या सगळ्या उन्हाळ पोरांना वाटला, सगळ्या उन्हाळ पोरांना वाटला. आज सांगायला मला अतिशय आनंद होतो,
वा.
अतिशय अभिमान वाटतो की आमच्या गावात तात्याचा एक पण आंब्याचा कलम नाही.
वा वा.
पण जवळ जवळ वर्षाला त्याची 500 पेटी वाशी मार्केटला जाते.
ते कसं काय?
बॅटरी.
बॅटरी.
त्या नवीन एक आंब्याची जात शोधून काढला. देवगडवाला म्हणतात आमचा देवगड हापूस, रत्नागिरीवाला म्हणतात आमचा रत्नागिरी हापूस. तात्या म्हणतो नाही माझा बॅटरी हापूस.
काय असतं ते बॅटरी हापूस?
कलम कोणाचा पण असू दे, काढेल त्याचा आंबा आणि इकल त्याचे पैसे.
बापरे.
त्याची एक मोठी संघटना, त्याच्या संघटनेत कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता, फक्त मागली बाजू मजबूत हवी.
ते का?
ती पोलिसांना लागते, तर नंतर त्याच्यावर बरोबर देतात प्रसाद काय का. आज तुम्ही मगापासून तुम्हाला वाटेल हा माझ्यावर तरपासतो का, तर हा त्याच्या संघटनेचा मेंबर आहे, अध्यक्षच आहे म्हणा, हरकत नाही. त्याने एवढा मार खाल्ली नाही आजपर्यंत की मागली बाजू त्याची का दुसऱ्याची लावलेली त्याला कळत नाही. त्या सगळा राग आमच्यावर काढतो. पुढे बघ लोकांना काय आले तुला आता,
रात्रीचं डोलं फोडायला लागतात.
तर आम्हाला माहिती आहे काय ते सकाळी ढेकावर करून जपता. हा. आज दुसरं सांगायचं झालं तर गावात आमच्या तात्याचा एक पण काजू बोंडाचा गुजरांबीचं झाड नाही आहे, औषधाला उघडायला नाही.
एक पण नाही.
पण आठवड्याला टोसबटरवाला जेव्हा येतो तेव्हा त्याच्याकडे जातो, दुपारी जेवतो आणि संध्याकाळी बॉचकॅन काजून येतो.
वा. ते कसं काय?
बॅटरी.
बॅटरी.
सगळा धंदा बॅटरीवर झालेला आहे. आता त्या सुक्यावरचा मन उडाला म्हणून ओलं घर चालू केला नाही. तर असं तात्या गावकर आज प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत. मी त्या सात पोराच्या बापसाला विनंती करतो त्याचा शाल शिल्पर आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
ए सेक्रेटरी, अरे घोळ झालाय.
काय काय
सोल आणलाय, सिंपल विसरला.
तू जन्माला आलास तेव्हाच गोल झाला होता, अंदाज तेवढं दे.
ए बाबा ए, माझी चालेल काय शिरपल?
हा काय शिल्पर म्हणजे नारळ हवा आहे. तू तिथं बस,
पातळी आहे जराशी रे.
तू डोलं उघड आणि तिथं फक्त बस, मरू नको मधी.
काय मार
सेक्रेटरी प्यालाय तो.
नाही नाही, त्याला प्याला चालतच नाही, गलासच नाही तर बाटली तरी. इकडे ये तात्या, जोरदार टाळ्या वाजवा रे.
आहे.
ए तात्या,
अरे काय मारतो हसा काय? हा
अरे काय ह, काय जागवत नाही त्याला.
मेलं.
तर आपण तात्या त्याला कळलं नाही नेमकं.
हा काय सलून मध्ये बसवलं माहिती करणार सत्कारी फुले कुठले. हा अरे चादरीवाला आहे तसा झाडतो हा सत्कार करतो फुला कुठे.
नाही तर पहिल्यांदाच घ्या.
अरे काय पहिल्यांदाच केला नाही?
आणि हा काय माहितासाठी हार आणला माय सगळा झोरमाटली दादा.
हा धर्माटीला नाही बा, कुठून आणला
नाही तर काय
ए वा, ए त्या नदीवर भेटला.
हा गणपतीचा भावलेला हार मला घालतो नाही तू. म्हणजे माहिती मी याला करणार सत्कारी
तात्या? शिवे देऊ चांगला देवाचा हार आणला.
नाही तर काय सर?
काय देवाचा हार आणला ना? हा अरे आज कोण पाहुणे माणसं आली बोलव त्यांना. मोठी मोठी माणसं हा देव आहे सावंतवाडा मोठा जिल्ह्यात नाव आहे त्याचा.
कोण बोलू मग जरा वरियावर जोरदार टाळ्या वाजवा बघू एकदा.
मग घे त्याला टेन्शन घे. मग बालवाडीच्या उद्घाटनाला कोण येत नाही, नाव प्रश्न आलेला आहे.
नाव सांगा त्यांचं.
सांगता सगळं बरोबर तात्याने सांगा काय.
नाव काय यांचं?
आजपर्यंत सगळ्यांचं एखादा माणूस मोठा असला की त्याच्या म्हणतात ना, आता ताते बरोबर बाबा हा आहे तर हा त्याचा उजवा माणूस, पण हा डावा माणूस आहे.
बस नाही
हा, तर आज मोठं एक साऊंडवाला आपल्या इथं ह्या कार्यक्रमाला हजेरी लावलेल्या जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तर डावा साऊंड म्हणून हे मोठं आज आलेलं आहे खास इथे, आणि
बसा.
हॅलो हॅलो हॅलो,
नमनात पण जबरदस्त कामं करतात, मी बघितलेलं आहे.
धन्यवाद. दळवीवाडीतल्या ग्रामस्थांचे फक्त 5च मिनिटं घेणार आहे, कारण हा कार्यक्रम मी आज पहिल्यांदा बघायला येतोय. मला वाटतं 499 ला तुम्ही बालवाडीचं उद्घाटन आज इथे झालंय आणि उद्या 500वा प्रोग्राम त्यांचा अडूरला गुहागरला आहे. पण एवढ्या प्रोग्राम मध्ये आम्ही एवढ्या जवळ राहून सुद्धा त्यांचा कधी प्रोग्राम जवळ न पाहता नाही आला. आज छोटासा फक्त त्यांचा सत्कार करतोय मी.
अरे देवा, असा विषय आहे काय, हरकत नाही आहे.
अरे वा, क्या बात आहे. तात्या सेक्रेटरी.
अरे देवा, बाप रे बाप. दादा हे फोटो आहे ना, कॅमेरा आहे ना, काढ जरा फोटो काढ. रामू फोटो.
विजयजी.
अरे देवा, एवढं मोठं भाग्य आहे आज आमचं.
हॅलो दादा, हा तुम्ही जो प्रोग्राम करताय ना, अतिशय म्हणजे आमच्याकडे शब्द नाही. तुम्ही खूप मोठे स्टार कलाकार आहात आमच्या रत्नागिरी जे पूर्ण जिल्ह्याचे. तर एक छोटासा सत्कार हा आमच्याकडून. तुमचे 500 नव्हे 5000 प्रयोग होतील, आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी काय बोलणार, अतिशय जबरदस्तच काम केलेलं आहे. आज विठ्ठल रखुमाईची मूर्ती आम्हाला तिने देवाच्या रूपाने एक वेगळा आशीर्वादच आपल्याला मिळालेला आहे. सुनीलजी, आज म्हणजे रत्नागिरीमध्ये उत्तम सावंत तर आहे, मंडप डेकोरेशन प्लस ते उत्तम अभिनेते आहेत.
येस.
नमनामध्ये त्यांचं नमन आमची तेही झालेलं आहे. तर खरोखर तुम्ही याची दखल घेतल्याबद्दल मी डावा आणि त्यांचा संपूर्ण टीम, त्यांचं कुटुंब यांना खरोखर आभारी आहे आणि असेच तुम्ही कायम पाठीशी राहा. तर मंडळीनो, पुढे चालू करूया.
हो तर काय.
तर आज इथं हा तात्याचा पण सत्कार झालेला आहे, आमचा तर चांगलाच झालेला आहे, पण मी तात्याचा पण मी इथं सत्कार केलेला आहे. मी तात्याला विनंती करीन, आज तुम्ही इथं आलो आहे तर सगळ्यांसमोर जमल तसं मोकळे मनानं आपलं मार्गदर्शन करावं.
काय करा मागलं दर्शन.
होय.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
हा
ए तात्या, अरे मला जायचं आहे.
हा काय रे बा,
अरे ती म्हस आली, ती वियाली आहे.
काय सांगतोयस काय?
मग वियाली.
आली ए कुठची आली?
अरे ती कोची शिंगावाली
बारकी पांढरी ती.
पांढरी.
मग चल.
तू काय जातोस आहे?
अरे याला आमचा नेला मोठा.
काय कोणाचं काय हो, कुठं तुझं काय सांगता येत नाही. असं नमस्कार मंडळी, नमस्कार.
का केला नाही पुढे घे.
वय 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 वाय, जरा दमदर.
मी याला जर सगळीकडे तुकडं आहे तुझं. तर आज या ठिकाणी आपण आज या ठिकाणी आपण बघतावाय तुम्ही आज या ठिकाणी आपण आज या ठिकाणी हा
तात्या, आपण याच ठिकाणी आहोत.
अ बाबा, तू या ठिकाणी नवीन आहेस, तू त्या ठिकाणी बसून घे. तात्या काय होतात चालू.
या ठिकाणी तर आज या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हणजे हा कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही शेवटाला सांगित असतो की कोकणी माणसाने आपली प्रवृत्ती बदलाय होवी. कारण सगळ्या महाराष्ट्रात अख्ख्या आमच्या कोकणी माणसाला काय म्हणतात, कोकणी माणूस म्हणजे खेकडे सारखा. वर जर आपली भावकी जात असेल तर भावकीतलाच माणूस याला खाली वळतो. हा आमच्या कोकणाचा इतिहास आहे. पण तो आपल्याला पुशिया हवा, कारण आमच्याकडे कसं आहे, भली भली माणसं आमच्याकडे होऊन गेली आहे. खायल्या क्षेत्रात कोकणी माणसाचं नाव नाही आहे असं नाही आहे.
कसं होतंय बघ त्याचं. ह्या क्षेत्रात पण आमची माणसं गोंधळायला लागले. मायला ए त्याला ग बसवलं जरा. म्हणजे आमची इकडच्या ह्या पोरीनी रेल्वे पण चालवली, मेट्रोची भय चालक पण आमच्या रत्नागिरी पोरगी झालेली आहे परवा, विमान पण उडवली. सगळ्या क्षेत्रात आमच्या कोकणी माणूस पुढे आहे. पण तरी सुद्धा खायला संघ समूह आजपर्यंत मोठा झालेला नाही कोकणात, कारण आम्हाला एक घेऊन राहायची सवयच नाही. हा आमच्या कोकणाला लागलेला डाग आहे, तो आपल्या पुशियात आहे. हा आम्ही जवळजवळ 10 वर्ष झाले सगळ्यांना सांगित फिरताव आहे. पण आज खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आता तुम्हाला वाटलं असेल हा इथं एवढा कोतोडे त्याचा आज साऊंड लावलेला आहे, तिथं पोरग्याला एका ऑपरेटिंगला करून ठेवून हा कॉट लावून इथं आला आणि सगळ्यांना इथं सत्कार केला. पण 499 प्रोग्राम मधला एक पण प्रोग्रामला आम्ही ह्याला साऊंडसाठी बोलवलेला नव्हता. एका पण प्रोग्रामला आम्ही ह्याला बोलवलेलं नाही. पण तरी सुद्धा ह्या इथल्या कलाकारांवर, आमच्या इथल्या कोकणातल्या कलेवर प्रेम ठेवून त्या माणसांमध्ये हा असा आता कोकणी माणसांना बदलाय होम. आपण जर एकामेकाला हात धरून पुढे गेले तर आपण सगळ्या जगाला दाखवून देऊ शकतो आमचं कोकण म्हणजे काय आहे. आता खरोखर धन्यवाद साहेब तुमचे. अशी यांच्यासारखी प्रेम करणारी माणसं आहेत ना, म्हणून हा जागरणाचा काय वाटत नाही. म्हणजे तसं महिन्यातले 20-25 दिवस जेव्हा आम्ही बाहेरच असतो सगळीकडे, पण असंच प्रेम तुमचं राहू दे. महत्वाचा मुद्दा म्हणजे आज या ठिकाणी आपण आज या ठिकाणी बाळवाडीचा होय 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 थांब जरा.
जरा पटापट घे.
बाळवाडीचा आज या ठिकाणी आपण पाय शेटरेकरीने सांगितलं तच होय.
अरे अरे अरे
अरे ना गेला बघ,
अरे गेला मग इकडचा गुरुजी.
इकलता काय?
म्हणून तुला सांगताय जरा पटापट घे म्हणून.
होय होय होय, मला कळलेलं आहे.
सेक्रेटरी तासभर खाल्ला नाही मगातपासून.
अरे वा, अध्यक्षाचं भाषण आहे, तुला कळतं की नाही? हा काय आहे म्हणजे तू ये कर मग, घे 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 तू कर.
काय आहे या ठिकाणी त्या ठिकाणी काय पुढे जाणार आहेस की नाही?
अरे राहू दे.
आता अध्यक्ष तू आहेस म्हणून तर केलं असतं.
मी आला वासाला सांग ना. हे लिहिलं हो तुम्ही
तात्या,
अरे या ठिकाणी.
या ठिकाणी.
आगे बढिये, आगे बढिये.
आज या ठिकाणी आपण बाळवाडीचा भाई शेटरेकडे सांगितलं तर तच काय बाळवाडीचा बाळवाडीचा आज या ठिकाणी,
मंडळी तुम्ही मशिदी घेऊन याच, सकाळी तोंड धुवूनच घरात जावा.
आज या ठिकाणी आपण बाळवाडीचा बाळवाडीचा
अरे हाय, एक तास झाला या ठिकाणी या ठिकाणी करतो साला. उलटाला येतं काय तुला?
काय रे केवढ्या मोठ्या वराडला आता समजत नाही ना बायकोच्या समोर ओरडून दाखव म्हणे.
नाही माझ्याकडे शब्दच नाही.
आमच्या इथं केंद्रीय रोज असता.
तात्या, स्टेजवर दोन माणसं आहेत, समोरची जाण्या अगोदर आटपा.
हा
नशीब बाबा तूच सांगितलं.
झालं असं होतं मग पल्सर, काळजी करू नको. हो हाव ना तुम्ही आज या ठिकाणी आपण बालवाडीचा काय शेटरेकरने सांगितलं ना तस कायसा बालवाडीचा आपण आज या ठिकाणी
अजून आहेच वाटतं. वाटलं खरं जमलेलं आहे. काय पुढे जातोयस की नाही?
कळलं, आठवलंय मला. आणि बचपन परंतु
वा.
होय, आमच्या बालवाडीला शेटरेकरच्या माध्यमातून 50,000 रुपये मिळाले होते. सगळ्यांना ठाव आहे.
जबरदस्त.
जबरदस्त ना, जाऊ दे, एकदा पुढे गेलाय का.
आणि सरकारनं अट घातला आणि 50 पोरा जर शाळा चालू करा, सगळा गाव शोधून काढलेला, पण 47च पोरा गावली, 3 पोरा कमी पडली.
जबरी पाटांतर.
3 पोरा कमी पडली. दीपक भाऊ, 3 पोरा कमी हसण्यावर जेवला का? 3 पोरा कमी पडली.
काय करतात नाही गावातले लोक?
ए बा ए आवड येत आहे आपल्या. पण आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सगळेच पुढारी येतात, आश्वासन देतात, पण करीत कोणीच काय नाही.
तू जाई दिवस जाऊ.
आणि आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वल्पविराम.
स्वल्पविराम.
पाठांतर आहे, जरा थांब.
आज होईल की आमच्या बाळवाडीला 3 पोरा कमी पडलेली आहेत, ती मी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करीन. आणि तुम्ही पण सगळ्यांनी बाळवाडी कशी चालेल ती बघायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपलं बाबा एकदा.
चला हे बा, चला ह्या खुर्ची त्याच्या त्याच्या नेऊन द्या, त्याची तिचे का बस हो गेला. पण काय करशील बरं, असू दे. तू एक काम कर भाया, असा वाडी येत जा आणि सगळ्या पोरांना देवला जमव जा.
हा, आता कसं देवा?
अरे आपली नमान दाखवायचा याला.
आता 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 खेळ तिच्यामध्ये नमन आलाय.
अरे प्लेटीस प्लेटीस मी सांगताना सगळ्यांना गोळा कर जा.
प्रेटी दाखवायला फार काय आहे.
येत नाही म्हणजे काय? हा
नमानाचं लेंग पण नको, तिथं फाटलेलं आहे.
काय?
नाही तर काय,
अरे बघून घे, नाही तर ऐन टायमाला खायला पाय खैलीकडनं बाहेर येईल काय सांगता येतं काय?
भेटतील तेवढी पोरं आणा.
सगळ्या पोरांना जमव.
सगळ्यांना नाही सांगू शकत.
मी काय काळजी करू नकोस. बघितलं बा, हा असं आहे.
येस.
गावकी भावकी म्हटलं हा माना सगळं सांभाळायला लागतं.
वा वा, तात्या काय काय मॅनेज करताना तुम्ही.
अरे मग तुमच्याकडे काय असं नाही म्हणून बरं आहे. तुमच्याकडे काय आहे का असं? हा काय बरंच आहे?
आमच्याकडे काय बरेच सगळ्या गोष्टी. म्हणजे आम्ही ऐतिहासिक नाटकं पण करतो.
तशी नाटक काय
हो, म्हणजे आम्ही 1 तास 1.5 तास डायलॉग फेकतो. घे बाबा, घे बाबा.
काय सांगतो आहेस काय?
येस.
मग वाईस पाजल बघू तुझी काय ती, म्हणजे दाखव कसं काय करता होता.
काय पाजलू? ऐतिहासिक कोणतंही नाव सांगा, मी 2 तास 3 तास बोलू शकतो.
हा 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 एवढा वेळ नाही, 5 मिनिटात काय दाखवणार असाल तर बघ.
5 मिनिटं तात्या.
5 मिनिटात काय बोलू मी?
ठीक आहे, बोला. काय नाव सांगा काय ऐतिहासिक.
अरे कशावरून बोलणार तू?
हो, येस येस.
अरे मग छत्रपती शिवाजी महाराज
महाराजांबद्दल 2 तास बोलू शकतो.
काय सांगतो आहे?
येस,
तरी 5 मिनिटं आधी काय तर बोलून दाखव, आम्हाला कळू दे तुला काय येत आहे.
फक्त 5 मिनिटं. ठीक आहे, ठीक आहे.
हा
बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचा तात्या.
हा मागणं वाजव.
गावकरी मंडळींना टाळ्या वाजवायला सांग.
होय वाय जरा टाळ्या मारा ह्याच्या लय खाजीवला दिसतोय चाललेला. घे चला मागणं वाज.
बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचा तात्या.
हा हा मागणं वाजवा.
मी असा पवित्रा घेतो.
काय उडिया बिडिया मारतो बाजूला करू काय पोराला?
उडिया नाही, तुम्ही स्टार्ट फक्त म्हणा.
असं आहे काय?
येस.
हा घे चल. बघितलं हा, उडी बिडी मारा तोंडावर मारेल.
300 वर्ष, 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात सात पडत होता. वर्षाच्या 12 या मोसेनी जणू गराडा घातला होता. महाराष्ट्रात निघायचे परकीय मनाने त्राईमाम झाली होती. रयतेला वाली कुणीच उरला नव्हता. अघोर फक्त होता आदिशक्ती तुळजा भवानीचाच. आणि साऱ्या महाराष्ट्रातल्या रयतेने आदिशक्ती तुळजा भवानीच्या चरणी गोंधळ मारला. जगदंबे गोंधळा ये, रणचंडिके गोंधळा ये, चंडमुंड राक्षस तूच वधिलेस, अनेक दुष्टांचा संहार तूच केलास. माताशी गंगा बसलीस. दार उघड बाई, दार उघड. हे आदिशक्ती तुळजा भवानी, हे महाराष्ट्र धर्मरक्षके, रणचंडिके गोंधळा ये, जगदंबे गोंधळा ये. आणि आदिशक्ती भवानी महाराष्ट्राच्या रयतेच्या हाकेला धावून आली आणि भीमाशंकरच्या जटात आणि नाणेघाटाच्या ओटात लपलेल्या शिवनेरीवर उषःकाल झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. साक्षात साक्षात शिवशंकर शिवरायांच्या रूपाने महाराष्ट्रात अवतीर्ण झाले. आणि अहोरात्र अहोरात्र लाथा बुक्क्यांचे प्रहार सहन करीत असणारा हा सह्याद्रीचा स्तंभ कडकडला. दाही दिशा थरथरल्या, काळ पुरुषाच्या कानठळ्या बसल्या आणि जनशक्तीचा शिवशक्तीचा नृसिंह स्तंभा स्तंभातून प्रगटला. अगणित हातांचे आणि तीक्ष्ण नखाग्रांचे नृसिंह होते शिवछत्रपती शिवराय, शिवछत्रपती शिवराय. शिवाजी, शिवाजी हे फक्त नाव नाहीये, तो एक मंत्र आहे. इथल्या प्रत्येक मराठी माणसामध्ये स्वाभिमान जागृत करणारा मंत्र शिवाजी, मंत्र शिवाजी. दहशतवाद जर मिटवायचा असेल तर प्रखर आत्मविश्वासाचा झंझावात निर्माण करणारा मंत्र शिवाजी, मंत्र शिवाजी. शत्रू किती बलाढ्य असला तरी लढण्याची उमेद देणारा मंत्र शिवाजी, मंत्र शिवाजी. आणि हा मंत्र गेली 350 वर्ष प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये वास्तव्य करतोय. कारण हा मंत्र म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं वैभव, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शिवराय. अजून मोजक नाही झाली धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही महाराष्ट्राला संपवण्याची. घासल्याशिवाय धार निघत नाही तलवारीच्या पातीला आणि छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. जय भवानी, जय भवानी. तात्या, कसं वाटलं?
बाल उभे राहिले बघ.
मित्रांनो, आवडलं असेल तर एकदा जोरदार टाळ्या होते.
भारी जबरी.
जबरी.
आता तुला दाखवतो आमच्या कोकणातलं बहुरंगी नमन.
बहुरंगी नमन.
हा, कोकणात आम्ही शिमग्या सणावर नमन करतो.
वा वा.
आमचा भाई जयराम मृदुंगाला बोन लावतो.
क्या बात आहे.
मृदुंगाला बोन लावतो आणि त्याच्यातनं नाद काढतो ता कसा?
कसा?
बेदम बेदम नम बे बे बेदम नम बेदम बेदम नम बे बे बेदम नम बेदम बेदम बे बेदम नम बे बेदम नम बे.
अरे बाई, का अडकलास की काय? हा
वा तात्या, काय तुमचा नाद, तुमचा नाद इथून जातो इथपर्यंत येतो.
तिथंच ठेवा, खाली येऊ देऊ नका.
येस.
बोलू शकतो. आणि मग आमच्या शिमग्यात सानेवर आम्ही नमनाला सुरुवाती करता होती कशी?
कशी?
अशी.
हा हा, क्या बात है.
हा
तात्या
केलंय रे, केलंय.
गेले.
भयल नमन हो, भयल नमन. आणि गणेश नमाला हो, गणेश नमाला. आणि पुत्र नमान हो, पुत्र नमान. आणि गावच्या यमाला हो, गावच्या यमाला. हा
हा हा, क्या बात है.
ये बस.
वा तात्या, जबरदस्त.
असे आम्ही 12 नमना घालतो आणि आमच्या नमनाला सुरुवाती करतो.
येस.
आमच्या नमनामध्ये असतो गण आणि त्या गणामध्ये येतो तो आमचा साक्षात गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा कसा?
आमचा गणपती बाप्पा येतो कसा? शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला. मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला. हाती घेऊन फुलांच्या माला, हाती घेऊन फुलांच्या माला, ओवाळते गणाला देवीना, शुभ मंगल चरणी गणा नाचला. अरे हो हो.
तात्या, हे गणपती बाप्पांबरोबर कोण आलेले?
वय आमचा संकासूर तुला खायला आलेले आहे मी आला.
त्यांची जीप का बाहेर आलेली?
आणि मग आमचा गणपती नृत्य करत होता कसा?
कसा?
मग सभापती गणपती नाचत, पायात घुंगरू वाजत, पायात घुंगरू वाजत, सभापती गणपती नाचत, गणपती नाचत,
वा वा तात्या, कोकणची लोककला, लोकसंगीत अकरी झोम मारण्याच्या बाहेर
हा. व्यापार. आणि मग भाई आमच्या नमनामध्ये येतात त्या गवलणी.
गवळणी
16,360 गवलणींचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जातो.
16,360 एवढ्या गवळणी येणार एवढे
हा, आज या ठिकाणी येणार आमच्या गवलणी येतात त्या कशा?
कशा?
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केस जमेनी माळले अगराधाही, मथुरेच्या बाजाराला चालले अगराधाही, मथुरेच्या बाजाराला चालले.
क्या बात है.
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केस जमेनी माळले अगराधाही, मथुरेच्या बाजाराला चालले अगराधाही, मथुरेच्या बाजाराला चालले. साज शृंगार करुणी चला डोईवर घेऊनी माठ, डोईवर घेऊनी माठ, डोईवर घेऊनी माठ. अरुणोदय हा झाला बघाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्यात बघाट, गार गार वाऱ्यात बघाट, पाल फुलली हालले अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालले अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालले अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालले.
वा, काय गवळणी दिसताय गावाचे. हे दृश्य म्हणजे कोकण रेल्वे सारखं आहे. पुढे नागपूर एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे मांडवी एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
हा हा,
तात्या, उडू काय?
उडव उडव
उडव उडव. काय
ताते, डांबा उडवणं काय?
आता उडवल्यावर कळेल तुला. मागव काय सरी मी आला.
सॉरी सॉरी
हा बाई, जरा बाई माणसाला उभं राहा व्यवस्थित.
तात्या,
हा
ही बाई माणसं नाही.
आ खुला का काय तू? ही बाई माणसाच आहे, पण आज माणसा पाहिजे.
येस.
ये सगळे ये बाया सगळ्या गवलनी आमच्या मथुरेच्या बाजाराला चाललेल्या आहे, पण त्याला बाजाराला जायचा रस्ता ठावा नसतो.
मग कशाला आलेल्या ह्या?
हे घ्या रे. हे बा, हे थांब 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 भाई, जर एवढं कांड्यावर नाही का? मागवा मागवा. हा
सॉरी सॉरी.
वया सगळ्या गवळणी आमच्या मथुरेच्या बाजारात निघाल्या आहेत.
हा.
पण त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो, म्हणून मग ते आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
म्हातारी आणि मावशी?
हा. आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी?
कशी?
ग मावशी, ग मावशी.
तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
आता आल्यावर बर. आणि मग आमची मावशी येते ती कशी?
कशी?
अशी. रडतंय, रडतंय, बाल माझं रडतंय, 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 बाल माझं रडतंय, थोपटून झोपवते मी त्याला. थोपटून झोपवते मी त्याला. येते, येते पोरी बाजाराला, थोपटून झोपवते मी त्याला. येते, येते पोरी बाजाराला. अनुभव.
वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी.
हा.
पाहूया कशी दिसते.
हे बाबा, बाई जरा सोयीला लांब उभा राहा.
का, का?
जवळ गेलास तर बाळ गंधर्व दिसेल.
तरी पण तात्या पाहतो.
म्हणजे पैसे घाल, माझ्या बापसाचं काय नाही.
येस, मावशी कशी दिसते?
एखाद्याला सांगायला होता, सांगायला होता. चलून खाक होऊ दे डोले सगळे.
तात्या, शिवराम सेक्रेटरी.
हा. ए, बाबा, ता शिवराम सेक्रेटरी बाहेर. आता त्यानं मावशीचं बे.